एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्वजण? आज मी तुम्हाला अशा खास ठिकाणी घेऊन आलेले आहे जिथे तुम्हाला पाटा, वरवंटा, अगदी महादेवाची छोटी पिंड, मोठी पिंड, khalbatta, तोही अगदी पाषाणाचा, म्हणजे आपण जे काळा पाषाण म्हणतो त्याचं मिळणार आहे. तर मी आज तुम्हाला घेऊन कुठे आलेले आहे? मी तुम्हाला घेऊन आलेले आहे नेवासा तालुक्यामध्ये, जे आहे अहिल्यानगर येथे. तुम्हाला यांचा डिटेल ॲड्रेस हवा असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण ह्या ताई स्वतः हे सर्व मॅन्युफॅक्चर करतात. अगदी मॅन्युफॅक्चरिंग किमतीमध्ये तुम्हाला हे सर्व मिळणार आहे. प्लस तुम्हाला जर होम डिलिव्हरी हवी असेल तर ती सुद्धा यांच्याकडे तुम्हाला मिळेल. स्क्रीनवर तुम्हाला नंबर येत असेल किंवा अगदी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला यांचा नंबर दिलेला आहे. तुम्ही त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून यांच्याकडून वस्तू मागवू शकता. त्याच्या काय किमती असतील आणि काही नाही हे मी तुम्हाला सर्व व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर कमेंट करा आणि जर तुम्हाला मनात काही शंका असेल तर त्यासुद्धा तुम्ही विचारू शकता. चला तर जास्त वेळ न घेता व्हिडिओ स्टार्ट करूया. तुमचं नाव काय ताई?
मीरा गोविंद धोत्रे, राहणार BHANAS HIVRE, Nevasa तालुका, नगर जिल्हा.
आणि मग हे आणि जे जाते पाटे तुम्ही स्वतः बनवता का?
आम्ही स्वतः बनवतो.
आता हे छोटे छोटे जे तुळशी वृंदावन दिलेत किंवा चूल दिली इथं, जाते दिले, याचा काय उपयोग असतो?
ह्याचा महालक्ष्मीसाठी उपयोग, रुखवतावर उपयोग.
ओके. आणि याची काय किंमत असेल या तुळशी वृंदावनची?
ते बारके तुळशीचे 400 रुपये,
आणि ह्या जात्याची?
त्याचे 400.
तुम्ही ऑनलाईन पाठवता का हे?
हो, पाठवतात ना.
बरं. आणि हा जो dagdi Diva आहे याची काय किंमत आहे?
त्याचे 500 रुपये सांगायला, द्यायला 400 रुपये.
म्हणजे भावतोल करता तुम्ही? आणि हे याचं हे हे काय?
ते 150ला आहे,
ओके, या पद्धतीने आहे.
150ला आहे, ते 100ला देतो.
बरं. आणि ह्या महादेवाच्या पिंडीत सर्व?
हो, ते 400 रुपये जोडी, 350 300ला देतो.
आणि समजा आपल्याला मोठी मंदिरात असते तशी पिंड हवी असेल तर?
हो, ती पण पिंड आम्ही देतो.
ती घडवून देता तुम्ही?
हो, घडवून देतो.
बरं. आणि त्याची एक अंदाजे किंमत किती असेल?
अंदाजे जर समजा 1.25 फुटीचा लागत असलं 3000 रुपये, 2 फुटीचा असलं तर 4000, 5000, 10,000, 20,000 पर्यंत बी नंदी महादेव आम्ही बनवून देतो.
बर. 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 आणि ह्या पाटाची किंमत किती आहे?
त्याचे 250 रुपये, द्यायला 200 रुपये.
ओके. आणि हे काय आहे ताई?
ही सहाणे, त्याच्यावर गुट्टी बाळाला देत असते लहानपणी.
म्हणजे आपली जशी बर. आणि समजा आपल्याला ही सहान घेतली आणि वापरायची तर वापरायला सुरुवात कशी करायची?
सुरुवात करायची त्याच्यावर आधी थोडस धुवून घ्यायचं स्वच्छ, एखादा वरुटा घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपण तांदूळ टाकायचं आणि घासून घ्यायचं.
हम्म हम्म हम्म.
घासल्याच्या नंतर मग आपण काजू बदाम त्याचा आपण गुट्टी देणार लेकराला.
बर. आणि हे जे खलबत्ते याच्यामध्ये सर्व साईज अवेलेबल असतात का?
हो.
ही मोठी साईजची काय किंमत आहे?
ती 450ला आहे, द्यायला 400, 350.
ही 350. ही छोटी?
ती एकच भाव, हे 350ला,
एकच रेट आहे. म्हणजे हे थोडीशी हाईटने कमी.
300 आहे, ही 350ला आहे.
हा, जी मोठी आहे उंचीला ती 350.
हो.
आपण जो दगड वापरलाय तो कोणता आहे?
ते काळा पाषाण होते.
बर. आता इथं वरवंट्याला सुद्धा तुम्ही चिरा दिलेल्या आहेत.
मग ते मसाला बारीक व्हायसाठी.
बर. आणि पाटा वरवंटा दोन्हीची मिळून किती किंमत असेल?
1200 रुपये.
बर.
नुसता जर पाटा घ्यायचा असला 1000 रुपये.
आणि वरवंटा 200 रुपये असं.
200 रुपयाला वरवंटा.
म्हणजे तुम्ही सेपरेट सेपरेट पण विकता ते?
सेपरेट सेपरेट पण विकतो.
हे पाटा वरवंटा हा कितीला?
ते 1200ला आहे, द्यायला 1100 1000 रुपयाला सोडितो.
बर. आणि जाते?
ही जाता 2500 रुपये सांगायला, द्यायला 2000 रुपये.
बर. आणि हा दगड वेगळा दिसतोय, हा कोणता दगड आहे?
ते कुरुंदाच आहे, निशाणी दगड.
मग त्याचा ओके, मग त्याचं काय म्हणजे आता समजा हा पण जात आहे आणि हा पण जात आहे, मग फरक काय आहे?
त्याचा म्हणजे फरक दोन्हीत असं आहे, ज्याला आवडलं ते काळा पाषाणातून नेतं, ज्याला आवडलं ते कुरुंदातून नेतं.
बरं. आणि जर मला पाटा त्या ह्या कुरुंदामध्ये हवा असेल तर मिळतो का?
मिळतं ना.
बर. तर याच्यामध्ये आपण पाटा घेतला तर?
तर त्याला टाकावं नाही लागत, चोपडा नाही होत, त्या अंगच निशाण लागत चलत, मग चरचरच राहणार ते.
बरं, हा दिसतंय ते खरबरीत राहतो तो दगड.
हो, खरबरीतच राहत.
आणि हा चोपडा होऊन जातो.
सहा ते 400 रुपये.
हा कुरुंदाच्या दगडाचा पाट हे कितीला आहे जातं?
जात 2000 रुपये, 3000 3500 पर्यंत पण जातंय आपल्याकडं.
बरं बरं. आता ही छोटी साईज आहे ना?
ही छोटी साईज 2000 रुपये.
बरं. आणि याला जो इथं खुंटा असतो आणि मध्ये जे असतं ते तुम्ही बसवून देता की दुसरं?
सुतार बसून देते.
बरं. आणि जर समजा एखादं कोणी ऑनलाईन मागवलंय आणि त्याला ते सर्व करून हवं असेल, म्हणजे त्याचा खुंटा ते सगळं?
त्यांनी जर आपल्याला पत्ता दिला तर आपण देतो ना पार्सल.
बरं. पण ते करून देता का खुंटा वगैरे सगळं तुम्ही?
हो, सगळं.
मग त्याचे चार्जेस काही वेगळे असतात?
त्याचे प्राइस अलग राहते, सुताराचं प्राइस अलग राहते.
बरं. म्हणजे जे काही किंमत असेल त्याच्यामध्ये सुताराचे आणि लोहाराचे पैसे हां, मग ते अजून जास्तीचे येणार.
देणार आपण. हो.
बरं. आणि हा काळा पाषाणचा कितीला आहे?
हे 2500ला आहे, विकायला 2000ला.
आणि हा वाला?
हे छोटा आहे ना, त्याच्यामुळे हे 2000 रुपये, 1500 पर्यंत आपण देतोय.
बर, चालेल. आणि समजा आपल्याकडे मला जर मोठं तुळशी वृंदावन हवं असेल दगडाचं तर ते आहे का?
तर ते 20,000 15,000 पर्यंत आहे. 15,000, 21,000, 25,000, 30,000, 40,000, 41,000, 51,000 पर्यंत आहे.
बर बरं. आणि मग त्याची उंची तशी तशी वाढत जाते?
4.5 फुटाची, 4 फुटाची.
बरं. तुमचा पत्ता पुन्हा एकदा सांगता का?
सांगू ना, राहणार BHANAS HIVRE, Newasa तालुका, नगर जिल्हा.
आणि समजा मला जर तुमच्याकडे यायचं आहे तर मग असं काही आहे का लँडमार्क की जिथं आल्यानंतर मला तुमचं दुकान किंवा जे तुमचं वर्कशॉप आहे ते इझिली सापडेल?
येजली म्हणजे मेन रोडलाच आहे आम्ही, कॉर्नरला, बस स्टँड पशी.
ओके, चालेल चालेल. Thank you.